इंडियन्सने अठरा वर्षीय मिस्ट्री स्पिनरसाठी मोजले कोट्यवधी रुपये. तर कोण आहे हा अल्लाह गझनफर, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या मेगा ऑक्शनच्या पहिल्या दिवशी मुंबई इंडियन्सने एक कॅप्ड व तीन अनकॅप्ड खेळाडूंना करारबद्ध केले होते. आज त्यांच्या खात्यात सव्वीस पॉईंट एक कोटी शिल्लक राहिले होते आणि त्यांना सात परदेशी खेळाडूसह सोळा खेळाडूंना आणखी करारबद्ध करायचे होते. त्यामुळे त्यांनी आज पटापट खेळाडूंना आपल्या ताब्यात घेण्यासाठी जोर लावला. आज त्यांनी दीपक चहरसाठी नऊ पॉईंट पंचवीस कोटी रुपये मोजले, जी त्याची ऑक्शनमधील सर्वात दुसरी बोली आहे. काल त्यांनी ट्रेंट बोल्टसाठी बारा पॉईंट पन्नास कोटी मोजले होते. त्यानंतर त्यांनी अल्लाह गझनफर या अठरा वर्षीय मिस्ट्री मिस्ट्री स्पिनरसाठी चार करोड ऐंशी लाख रुपये मोजून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. तर कोण आहे हा अल्लाह गझनफर, हे आपण पाहूया. अल्लाह गझनफरने पंच्याहत्तर लाख रुपयांच्या मूळ किमतीत ऑक्शनमध्ये नोंदणी केली होती. अफगाणिस्तानचा फिरकीपटू गेल्या I P L हंगामात कोलकाता नाईट रायडर्स संघाचा एक भाग होता, पण तो स्पर्धेत पदार्पण करू शकला नाही. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या I P L लिलावात तो अनसोल्ड राहिला होता, पण मुजीबुर रहमानच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून कोलकाता नाईट रायडर्सने त्याला करारबद्ध केले होते. त्याने या वर्षाच्या सुरुवातीला वन डे क्रिकेटमध्ये पदार्पण केले आणि बांगलादेशविरुद्ध सहा विकेट घेत आपल्या संघाला शानदार विजय मिळवून दिला होता. इमर्जिंग टीम्स आशिया कप्समध्ये अफगाणिस्तानच्या विजयी मोहिमेतही गझनफरची कामगिरी प्रभावी होती. त्याने या स्पर्धेत चार सामन्यात सहा विकेट घेतल्या होत्या. त्याने आतापर्यंत सोळा टी ट्वेंटी सामन्यात एकोणतीस विकेट घेतले आहेत. तर I P L दोन हजार पंचवीसच्या लिलावात अल्लाह गझनफरचा मुंबई इंडियन्सने चार कोटी ऐंशी लाख रुपयांना विकत घेतले आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने बोलीला वाढवण्यापूर्वी कोलकाता नाईट रायडर्सने पहिली बोली लावली आणि का काही काळानंतर आर सी बीने माघार घेतली आणि त्यांची जागा मुंबई इंडियन्सने घेतली. पाच वेळा I P L विजेत्यांनी विजयी बोली लावली. अल्लाह हा मुंबई इंडियन्ससोबत नेट बॉलर म्हणून होता. तर दोन हजार वीसच्या कोविडच्या साथीच्या काळात अल्लाने क्रिकेटमध्ये खेळायला सुरुवात केली होती. अल्लाह गझनफरचा जन्म वीस मार्च दोन हजार सहा रोजी अफगाणिस्तानच्या झुरमत जिल्ह्यात झाला होता. सहा फूट दोन इंच असलेला अल्लाह सुरुवातीच्या वेगवान गोलंदाजीकडे वळला होता, पण माजी कर्णधार दौलत अझमरुल्लाने त्याला फिरकी गोलंदाजाची ओळख करून दिल्याने त्याच्या कारकिर्दी दिशेला मोठा बदल झाला. तर अल्लाह गझनफर हा अफगाणिस्तानचा खेळाडू आहे आणि मिस्ट्री स्पिनर आहे. तर तो यावर्षी मुंबई इंडियन्स संघामध्ये कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.